नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. करवीर नगरी ही कुठलीही सामान्य भूमी नाही, ही आहे देवीची भूमी, ज्या भूमीत अंबाबाईचा श्वास आहे, जिथे तिच्या चरणांचा स्पर्श आहे आणि जिथे दरवर्षी तिच्या रथातून अवतरतो तो भक्तीचा महासागर. ही कथा आहे त्या दिव्य रथोत्सवाची. घंटानादात, गजरात आणि भाविकांच्या आनंदामध्ये दरवर्षी घडतो एक अलौकिक अनुभव, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई रथोत्सव. चला तर मग या भक्तिप्रवासात तुम्हीही सामील व्हा. श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई. मुख्य उत्सवांपैकी एक उत्सव म्हणजे रथोत्सवाचा दिवस. श्री ज्योतिबाच्या चैत्र यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी रथोत्सव असतो. ज्योतिबा डोंगरावरील भाविक गावी जाताना आई अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. नवकोट नारायणी भक्तजन प्रतिपालिनी, दिनोद्धारिणी जगदोद्धारिणी, चतुर्धारिणी प्रतिपालिनी, राजराजेश्वरी सर्वेश्वरी, श्री करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी. अशा चोपदारांच्या ललकारीनंतर देवीची उत्सव मूर्ती सनई ताशांच्या निनादात श्री पूजक रथामध्ये घेऊन येतात. त्यानंतर उत्सव मूर्तीची पूजा बांधण्यात येते. सकाळी 9:30 वाजता तोफेची सलामी दिली जाते आणि नंतर देवीचा रथ नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडतो. रथाला जिथे भाविक विनंती करतात तिथे रथ थांबवून भाविकांची आरती स्वीकारली जाते. पुढे गुजरी चौकामध्ये भव्य आतषबाजी करण्यात येते. रथ नगारखाना ओलांडून भवानी मंडपाकडे येतो. यावेळीचे दृश्य हे खूप सुंदर असते. करवीर भूमीमध्ये आईसाहेब आपल्या भक्तांच्या भेटीसाठी येत असते. पुढे रथ भवानी मंडपाच्या चौकामध्ये येतो. श्रीमान महाराज छत्रपतींचा चोपदार महाराजांच्या नावाची ललकारी देतो. पाठोपाठ हुजूर स्वारीचं आगमन होतं. महाराज देवीचं पंचोपचार पूजन करतात, आरती होते आणि पुन्हा ललकारी होऊन रथ मार्गस्थ होतो. पुढे रथ मलक हायस्कूल, बालगोपाल तालीम, मिरजकर तिकटी मार्गे नूतन मराठी शाळेसमोर येतो. पाठकांच्या घरासमोर रथ येताच चोपदार व रोशन नाईक रथावरून उतरतात आणि रंकोबाच्या देवळात जातात. श्री रंकभैरव अर्थात कोल्हापूरचा कोतवाल जणू अंबाबाईच्या निरोपाचीच वाट बघत सदरेवर बसलेला असतो. महालक्ष्मीच्या चोपदारांनी ललकारी देताच रंकोबा आपल्या देवळात जातात. दर्शन करून हा लवाजमा बिनखामी गणपतीकडे जातो. तिथंही अशीच पंचोपचार पूजा ललकारी होऊन चोपदार रथावर येतात. पुढे महाद्वाराच्या मुख्य मार्गावर रथ येतो. भाविकांनी काढलेल्या भव्य रांगोळ्यांवरून रथ जातो. काही मंडळाच्या वतीने श्री महालक्ष्मीच्या मूर्तीची आरास केली जाते व पारंपरिक प्रसाद म्हणजेच फुटाणे व खडीसाखरेच्या प्रसादाचे वाटप होते. अखेर आईसाहेब प्रदक्षिणा करून महाद्वारात प्रवेश करतात. कदम घराण्यातील स्त्रिया पारंपरिक मानाप्रमाणे आईसाहेबांची दृष्ट काढतात. श्री पूजक पालखी घेऊन येतात. रथावरून उतरलेली श्री महालक्ष्मी उत्सवमूर्ती पालखीत बसते. परंपरेप्रमाणे अगस्तींच्या दीपमाळेला प्रदक्षिणा करून 7 टप्प्यांवर गायनसेवा घेऊन आईसाहेबांची पालखी सदरेवर येते. भक्तांना आशीर्वाद देते. तोफेची सलामी होताच मंदिरात जायला निघते. पालखी बालदत्ताजवळ क्षणभर थांबते व नैवेद्याच्या पूर्ण पानानं देवीची ओवाळणी होते आणि उत्सवमूर्ती गाभाऱ्यात जाते. धूपारती, शंखतीर्थ व शेजारती होऊन रथाची सांगता होते. रथ चालत राहतो, पण मन थांबतं तिच्या चरणांपाशी. जणू काळ क्षणभर स्थिर होतो आणि संपूर्ण करवीर नगरीत दरवळते एकच स्पंदन, अंबाबाईच्या कृपेचं. हा रथोत्सव संपतो, पण भक्तीची ही अनुभूती मनात खोलवर घर करून राहते. अंबाबाईच्या चरणी एकच प्रार्थना, देवीच्या कृपेने आपण सगळेही तिच्या रथासारखेच भक्तिभावाने चालणारे होवो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.